राजे ग्रुप नाशिक जिल्हा, रोहित शिंगाडे, स्वामिनी पेसा, गणेश मंदे, स्वाती ट्रॅव्हल चोराडकरांची गाडी. गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. चौथ्या सेमीचा कोण ठरतोय बैलगाडी मालक फायनल साठी पात्र? डोळ्याचं पारणं फेडणारी आपल्याला लढत पाहायला मिळते. सुंदर अशी लढत आणि लढत झाली.
मगाशी महाराजांनी चांदची गाडी, सुंदर गाडी फायनलला पात्र गेली आजोळावर गानवडकरांनी. त्याबद्दल या बकासूर बैलाचे मालक मोहित सर धुमा सुसगाव यांच्या या ठिकाणी अजय गानवडकरांना ऑनलाईन 500 बक्षीस आहे. त्याचबरोबर आता सुंदर गाडी बकासूर आणि सर्जाची परसून फायनलला पात्र गेली. त्याबद्दल मोहित सेठ धुमा सुसगाव यांच्याकडून प्रशांतसाठी ऑनलाईन 500 बक्षीस आहे आणि समालोचन करताना 500 बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 4चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी फायनल साठी पात्र झाली. सुंदर अशी गाडी पाली जरणेश्वर प्रसन्न पप्पू गाडगे, विशाल गाडे सातारोडकरांची गाडी फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी ठरली. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी सनी शेठ नाशिक, गुरु काळीच, महिब्या आणि रुबाब ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी ठरली. सुंदर अशा गाड्या पाल्या फायनल साठी. सुंदर अशी गाडी पाली हायरने आणि स्पायडरची गाडी आणि क्वार्टर फायनल साठी सुंदर अशी गाडी पाली रुबाब आणि महिब्याची गाडी. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचा, चालकांचा अभिनंदन. येऊ द्या दुसऱ्याचे बैलगाडी मालक.